Five star M I D C Kagal येथील मेट्रो हायटेक cooperative textile park limited या कंपनीत दिनांक वीस जुलै रोजी झालेल्या घरफोडीचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने उघडकीस आणला आहे. या प्रकरणी तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सुमारे अठरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा शिलाई मशीन, स्टँड आणि गुन्ह्यात वापरलेला ट्रक जप्त करण्यात आला आहे. तपासादरम्यान पेठनाका कराड दरम्यान चोरीचा माल घेऊन जाणारा ट्रक स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने थांबविला. या प्रकरणात मुंबईतल्या शफातुल्ला खान, उत्तर प्रदेशातील विजयकुमार सिंग आणि सातारा इथला ट्रक मालक अफजल खान यांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर आणि त्यांच्या पथकाने केली आहे.
दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गोकुळ शिरगाव येथील मेट्रो हायटेक या कंपनीमधून शिलाई मशीन व शिलाईचे स्टँड असा जवळजवळ साडेतीन लाख रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेलेला होता. सदरची चोरी ही पत्र्याचं शेड उचकटून व एम गो गोकुळ शिरगावच्या एम I D सीमध्ये झालेली असल्याने कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखा यांना समांतर तपास करण्याच्या सूचना दिल्या. सदरचा प्रकार हा एम I D सीमध्ये चोरी झाल्यामुळे अत्यंत गंभीर स्वरूपाचा होता. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेची तीन पथकं तयार केली. त्याचप्रमाणे गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनचे एक पथक देखील तयार करण्यात आलेलं. त्यांनी समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार लखन पाटील, दीपक घोरपडे, प्रवीण पाटील यांना व संजय कुमार यांना गोपनीय माहिती मिळाली की आज रोजी एक ट्रक जो चोरीस गेलेला माल आहे तो घेऊन पेठनाका या ठिकाणी चाललेला आहे अशी माहिती मिळाली असता पी एस आय मोरे व त्यांचं पथक त्या ठिकाणी पोचलं. त्यांनी त्या वाहनास अडवून गाडीची तपासणी केली असता गाडीमध्ये तीस शिलाई मशीन व अठरा स्टँड हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखा व गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशन यांना यश प्राप्त झालेलं आहे. जवळजवळ यामध्ये एकूण अठरा लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे व जो चोरीचा टेम्पो होता त्यास देखील जप्त करण्यात आलेला आहे. सदरचे आरोपी हे गोकुळ शिरगावमधीलच एक एम I D सीतील एक सिक्युरिटी गार्ड आहे दुसऱ्या कंपनीचा, तो त्याची मुख्य सूत्रधार असून त्यानेच सर्व ही माहिती पुरवली व त्या अनुषंगाने मुंबई येथील शफीतुल्ला खान हा आरोपी व सातारा येथील एक टेम्पोचा चालक अफजल नबीबुल्ला खान या तिघांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. यामध्ये अजूनही उर्वरित आरोपी असून यांनी आणखीन माल चोरल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने देखील त्यांच्याकडून तपास करून उर्वरित गुन्हे उघडकीस आणण्याची प्रक्रिया सुरू आहे.